नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत pavbhaji. आपण नेहमीच pavbhaji बनवत असतो, पण आपली pavbhaji हॉटेलसारखी होत नाही असं बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं. तर आपली घरची pavbhaji हॉटेलसारखी होण्यासाठी आज आपण येथे एक सिक्रेट वाटण तयार केलेलं आहे आणि ही recipe आपण शेवटपर्यंत बघा आणि नक्की अशी pavbhaji try करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
pavbhaji तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे भाज्या घेतलेल्या आहे आपण भरपूर. इथे आपण उकडलेले बटाटे आहे, पाच ते सहा उकडलेले बटाटे आहे मोठे. हे फ्लावर घेतली आपण, फ्लावरही आपण वेगळी अशी उकडून घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून, कारण त्याला उग्र वास असतो. इथे टोमॅटो आहे, दोन टोमॅटो आपण कापून घेतलेले आहे बारीक. एक मोठा बीट आहे, त्याचा आपण किस करून घेतलेला आहे. येथे लसूण आणि मिरची आहे, लाल मिरची, बेडगी मिरची आहे. इथे पाच सहा बेडगी मिरची आणि अर्धी वाटी लसूण घ्यायचा आहे आपल्याला. हा वाटाणा आहे, एक वाटी वाटाणा हा सुद्धा आपण वेगळा असा वाफळून घेतलेला आहे. कांदे घेतले आपण, सिमला मिरची बारीक कापून पाच ते सहा सिमला मिरची घेतली आहे आणि तीन मोठे कांदे बारीक कापून घेतले आणि कोथिंबीर आहे. इथे मसाले आहेत जे आपल्याला भाजीला लागणार आहेत. इथे हा pavbhaji मसाला लागेल आपल्याला, लाल मिरची पावडर आपल्याला लागणार आहे, हळदी पावडर आपण येथे घेणार आहोत, गरम मसाला आपण घेतला इथे आणि जिरे जिरे आहे हे आणि धनेपूड, धनेपूड आपल्याला धने जिरे पूड लागणार आहे. इथे बटर आहे, शंभर ग्रॅम बटरचं पूर्ण पॅकेट मी इथे घेतलेलं आहे. या सर्व भाज्या मी वेगळ्या वेगळ्या शिजवून घेतलेल्या आहे, आपल्याला एकत्र शिजवायच्या नाहीये. आणि हे लसूण आणि मिरचीचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. हे आपल्या पावभाजीमध्ये टेस्ट मेकर ठरणार आहे, त्याच्यामुळे हे आठवणीने सगळ्यांनी असं एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. याची पूर्ण एक वाटी लसूण आणि सात ते आठ बेडगी मिरची मी गरम पाण्यात भिजून त्याच्यात पाणी घालून आपण हे बारीक वाटण तयार केलेलं आहे.
आपल्याला दिसत असेल येथे मस्त असा लाल कलर आलेला आहे आपल्या वाटणाला. आता आपण भाजीची तयारी करूया फोडणीची. येथे कुकरवरती आपण कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये बटर जे आपण घेतलं होतं शंभर ग्रॅम ते पूर्ण पॅकेट मी इथे टाकलेलं आहे, कारण याच्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट वाढणार आहे. तेल घालून घ्यायचंय लगेचच, म्हणजे आपलं बटर जळणार नाही. दोन मोठे चम्मच तेल आपण इथे घालून घेतलंय. आता बटर व्यवस्थित आपल्याला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपलं बटर जळणार नाही. बटर आपल्याला दिसत असेल पूर्ण मेल्ट झालंय. आता आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये कांदा सुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे. आपण सर्व भाज्या एकत्र शिजवून घेतलेल्या नाहीये, सगळ्या आपण वेगळ्या वेगळ्या शिजवून घेतल्या आहे. आणि सिमला मिरची आपण कशी टाकायची हे मी आता पुढे तुम्हाला सांगणार आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला अगोदर फ्राय करून घ्यायचा इथे आपल्याला दिसत असेल बटरमुळे आपल्या मिश्रणाचा मस्त इथे सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये जिरे टाकलेत मी, एक चम्मच जिरे घातले इथे, हळद घातली मी हे वन फोर्थ चम्मच. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आलं लसूण पेस्ट आपण नंतर घालणार आहोत, आधी आपल्याला भाज्या व्यवस्थित फ्राय करायच्या. कांदा फ्राय झाला की सिमला मिरची आपल्याला यामध्ये घालायची आहे. या स्टेपनेच भाजी करायची आपल्याला, म्हणजे आपली पावभाजीची टेस्ट ही हॉटेल सारखी येणार आहे. सिमला मिरची टेस्ट पूर्ण आपली कांद्यामध्ये उतरली पाहिजे, त्यासाठी आपण व्यवस्थित आधी सिमला मिरची बटर मध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला दिसत असेल फ्राय झाली की आपल्याला ती व्यवस्थित हे करायची, मॅशरच्या साहाय्याने मॅश करायची ही सिमला मिर्च, म्हणजे त्याची पूर्ण टेस्ट आपल्या भाजीमध्ये आली पाहिजे. फ्राय करून घ्यायचं हे सगळं व्यवस्थित. आपण उकडून घेतल्यामुळे आपल्याला सिमला मिरचीची टेस्ट यामध्ये लागत नाही आणि सर्व भाज्या एकत्र आपण शिजवल्यामुळे ते भाजीची टेस्ट बिघडून जाते. आपल्याला दिसत असेल याप्रमाणे मॅशरने पूर्ण सिमला मिर्च आपल्याला मॅश करून घ्यायची आहे कांद्यामध्ये. याचा फ्लेवर फार छान येतो.
सुगंध मस्त सुटलाय आपला. आता सिमला मिरची व्यवस्थित मिक्स झाली की आपल्याला नंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कच्चे टोमॅटो दोन बारीक कापून आपण यामध्ये टाकले आहेत. आता सिमला मिर्च फ्राय झाल्यावर कांदा कांदा फ्राय झालाय, सिमला मिर्च फ्राय झाली. आता नंतर आपण टोमॅटो घालून घेतला यामध्ये. या स्टेपने मी जे इथे सांगितले आहे या स्टेपनेच आपल्याला एक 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 करून भाजी घालून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या भाज्यांची टेस्ट व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. आता का टोमॅटो आपला व्यवस्थित शिजत आलेला आहे, सॉफ्ट झालाय तो आपल्या मिश्रणामध्ये. आता थोडंसं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि सिमला मिर्च व्यवस्थित आपलं शिजून निघेल, कारण आपण ते कच्चं घातलं यामध्ये. आपल्याला दिसत असेल मस्त असा कलर आलाय आपल्या मिश्रणाला. आता आपण यामध्ये किसलेला बीट घालून घेऊ. बीट हा बीट मध्ये भरपूर पोषक तत्व असतात, रक्तवाढीसाठी बीट फार उपयुक्त असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीट घातल्यामुळे आपल्याला भाजीला छान कलर येतो. बीटामुळे आपली भाजी अधिक पौष्टिक बनायला मदत होते pavbhaji. याप्रमाणे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पुन्हा आपण बीट किसून घेतलंय त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तीन ते चार मिनिटांमध्ये आपलं बीट सुद्धा व्यवस्थित मऊसूत शिजून निघेल. यामध्ये झाकण ठेवून घेतलंय आपण. आता तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघ-, बघतोय, आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलंय, बीट सुद्धा यामध्ये. याप्रमाणे सारखं सारखं याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. बीटमुळं आपल्या स्किनवर ग्लो येण्यासाठी सुद्धा मदत होते. बीटचे अनेक खूप सारे फायदे आहे, त्यामुळे बीट घालणे यामध्ये फार फायदेशीर असते आणि आपल्या भाजीच्या टेस्टसाठी ते उत्तम असते. आता जे सिक्रेट वाटण आपण यामध्ये तयार केलेलं आहे लसूण आणि मिरचीचं, काश्मीरी मिरची आहे ही किंवा बेडगी मिरची घेतली तरीही चालेल, ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व एक वाटी लसूण आणि सात आठ मिरच्यांचं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचंय. थोडंसं मिश्रण दोन चमच आपण बाजूला काढून ठेवणार आहोत, त्याचा उपयोग पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे recipe शेवटपर्यंत व्यवस्थित बघा.
मिश्रण व्यवस्थित आपल्याला आलं आपलं लसूण आणि मिरची व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता याचा मस्त सुगंध सुटलेला आहे. आता आपण सर्व मसाले जे आपण मगाशी बघितले होते एक एक करून घालून घेऊ. लाल तिखट टाकलाय आपण एक चम्मच, काश्मीरी मिरची पावडर एक चम्मच आपलं लाल तिखट, यामध्ये धने जिरे पूड घातलाय एक मोठा चम्मच, एक चम्मच मी हळदी पावडर घालून घेतली आहे आणि आपल्याला गरम मसाला घालायचा आहे यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. सर्व मसाले व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. pavbhaji मसाला मी आता येथे एकच मोठा चमचा टाकला आहे, बाकीचा मसाला आपण नंतर घालून घेणार आहोत, कारण त्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद वाढणार आहे. आपण बघू शकता इथे सर्व मसाले जे आपण घेतले होते ते घालून घेतले आपण. एक छोटा चम्मच हळद घातली आपण, धने जिरे पूड घातली आहे, लाल तिखट घातले आपण, pavbhaji मसाला घातला इथे आणि गरम मसाला आपण येथे घालून घेतलेला आहे. आता हे आपले मसाले व्यवस्थित फ्राय झाले. आता हा वाफळून घेतलेला मटार आपण येथे घालून घेणार आहे. मटार वाफळून घेतला म्हणजे तो उग्र लागणार नाही आणि भाजीत पटकन मिक्स व्हायला मदत होईल आपल्याला, त्यामुळे तोही आपण वेगळा वाफळून घेतलेला आहे. भाज्या अशा वेगळ्या वाफळून घेतल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट मस्त येते. आता तो सुद्धा मॅशरच्या साहाय्याने आपल्याला बारीक मॅश करून घ्यायचा इथे. आपल्याला दिसत असेल आपण मटार सुद्धा यामध्ये व्यवस्थित बारीक करून घेतला आहे. आता हा उकडून घेतलेला फ्लावर आपण यामध्ये घालू. फ्लावर सुद्धा मी वेगळा उकडून घेतला आहे हळद आणि मीठ टाकून. आता आपण उकडलेला बटाटा यामध्ये घालूया. असा हाताने मॅश तुकडे करून किंवा बारीक तुकडे घालून टाकला तरीही चालेल, पण मॅश करून घातला तर आपला बटाटा भाजीमध्ये मिक्स व्हायला पटकन मदत होईल, त्यामुळे मी असा बारीक करून घेतला इथे. आता सर्व भाज्या आपल्या यामध्ये एक एक करून आपण टाकून घेत आहोत. सात ते आठ व्यक्तींना पुरेल एवढी भाजी होती, ज्या मी येथे भाज्या सांगितल्या त्याचं त्याचं प्रमाण घेतलं तर. आपल्याला जर कमी अधिक तिखट लागत असेल तर आपण लाल तिखट आणि pavbhaji मसाला जास्त वापरला तरीही चालेल.
आणि जर आपल्याला आपल्याला हिरवी मिरची आवडत असेल तर आपण मिरचीची पेस्ट करून सुद्धा येथे घालू शकतो, त्यानेही याची टेस्ट फार छान येते. परंतु आपण लाल बेडगी मिरचीची आणि लसणाची भरपूर पेस्ट येथे घातलेली आहे. आता हे मॅशरच्या साहाय्याने पुन्हा व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे सगळ्या भाज्या हळूहळू करून. आपल्याला दिसत असेल बीटमुळे आपल्या पावभाजीला फार छान कलर आलेला दिसतोय इथे. व्यवस्थित सगळं मॅश करून घ्यायचंय. भाज्या आपल्या एकदम बारीक झाल्या पाहिजे यामध्ये. आणि आपण ढोबळी मिरची सुद्धा यामध्ये मॅशरने मॅश केल्यामुळे तिचाही सुगंध फार छान येतो इथे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया किंवा आपण ज्या भाज्या उकडून घेतो ते जे पाणी उरलेलं असतं ते जरी यामध्ये टाकलं तरीही चालतं, त्यानेही छान टेस्ट येते. मी येथे गरम पाणी करून घेतलंय. आपल्याला भाजी किती भाजीची आपल्याला कन्सिस्टन्सी किती पाहिजे त्यानुसार आपण पाणी घालायचं किंवा भाजी किती पाहिजे, किती लोकांसाठी पाहिजे त्यानुसार आपण पाणी कमी जास्त करू शकतो. यामध्ये पाणी घातल्यानंतर पुन्हा जे काही भाज्या राहिल्या असतील त्या पुन्हा आपण मॅश करून घ्यायच्या. याप्रमाणे आपल्याला दिसत असेल मस्त अशी दाट pavbhaji आपली तयार झालेली आहे. कलरही मस्त आलेला आहे आपल्या भाजीला आणि सुगंधही फार छान सुटलेला आहे. आपल्याला दिसत असेल मस्त आपली pavbhaji तयार होत आहे. एकदम बारीक झालेल्या आहे सगळ्या भाज्या यामध्ये आणि आपल्या भाजीची कलर सुद्धा मस्त आला आहे आणि वास सुद्धा मस्त सुगंध सुटलेला आहे. लसूण आणि मिरचीच्या वाटणामुळे फार छान होते ही भाजी. आता आपण यावरून कोथिंबीर घालून घेतली. फ्रेश कोथिंबीर आहे इथे मी बारीक कापून घेतलेली आहे. भाजी झाल्यानंतर वरून टाकायची कोथिंबीर, म्हणजे तिची टेस्ट छान लागते. आपल्याला दिसत असेल फार सुंदर आपली pavbhaji बनून तयार आहे. आता pavbhaji बनून तयार झाल्यानंतर आपण पुन्हा यामध्ये वरतून थोडंसं बटर घालून घेणार आहोत. अगोदर मिक्स करून घ्यायची व्यवस्थित कोथिंबीर टाकल्यानंतर. जेवढी आपण भाजी व्यवस्थित मिक्स करू तेवढी ती छान लागते.
आता आपण मीठ घालून घेऊ. आपल्याला दिसत असेल मीठ अगोदर घातलेलं नाहीये, मी मीठ सगळ्यात शेवट घातलंय. दोन मोठे चम्मच मीठ मी इथे घातलंय. सात ते आठ व्यक्तींसाठी पुरेल एवढी भाजी आहे ही. पुन्हा आपण पावभाजी मसाला यामध्ये ऍड करणार आहोत. जसं मी अगोदर सांगितलं होतं की एक चम्मच मी अगोदर घातला होता आणि आता दोन चम्मच पावभाजी मी नंतर टाकून घेतलाय. यामुळे सुगंध पण वाढतो आणि आपल्या भाजीची टेस्ट सुद्धा वाढते. आता हे सुद्धा मीठ आणि पावभाजी मसाला सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता पावभाजी मसाला मिक्स झालाय आपला आणि मीठ सुद्धा आपण व्यवस्थित यात मिक्स करून घेतलाय. आपल्याला दिसत असेल फार मस्त असं उकळी फुटली आहे, शिजून झाली आपली भाजी आणि फार मस्त सुगंध सुटलाय भाजीचा. आता पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर वरून घालून घेऊया. याच मी ज्या पद्धतीने सांगितले त्याच प्रकारे आपण पावभाजी करा, मस्त लागते, छान लागते. नक्की करून पहा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण जे मिश्रण ठेवलं होतं मिरच्या आणि लसणाचं ते कसं त्याचा इथे आपल्याला उपयोग करण्यासाठी करायचा आहे. मसाला पाव तयार करायचा आहे आपल्याला. मी इथे थोडंसं बटर घालून घेतलंय आणि जे मिश्रण आपण ठेवलं होतं मिरची आणि लसणाचं ते यामध्ये बटर मध्ये घालून घ्यायचंय. हे व्यवस्थित मिक्स करायचंय आपल्याला आणि यामध्ये अर्धा चमचा मी पावभाजी मसाला घालून घेतलाय. आता हे व्यवस्थित पावभाजी मसाला, बटर आणि लसूण मिरचीची पेस्ट व्यवस्थित येथे मिक्स करायची आहे. थोडीशी आपल्याला यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत, म्हणजे याची टेस्ट अजूनच वाढते. फक्त बटर लावून पाव खाण्यापेक्षा या मसाल्याने पाव आपले अधिक स्वादिष्ट होतात आणि भाजीची टेस्ट अजूनच वाढते आपल्या आपल्याला दिसत असेल याप्रमाणे आपण व्यवस्थित पाव भाजून घ्यायचे. हा recipe नक्की करून बघा, कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.